Hello guys, welcome back to my new vlog. तर आज आहे कियूचा बड्डे आणि आता माझ्या घरातली कामं वगैरे उरकलीत आणि कियूला घेऊन चाललो आम्ही मंदिरात. तर आता आमच्या शांतादेवीच्या मंदिरात, शिव मंदिरात, गणपती बाप्पाच्या मंदिरात, सर्व मंदिरात जाणार आहोत. आणि त्याच्यासोबत मी गाईसाठी खाऊ घेतला आहे, तर तो कियूच्या हाताने गाईला खाऊ खायला देईन. तर आता कियू पण रेडी झाला आहे, आम्ही पण रेडी झालोत, आता निघते. तर चला, बड्डे बॉय बघा काय करते. चला, आता मी बसतो गाडीत आणि निघतो मंदिरात जायला. बाबू, बोल काहीतरी, सांग सांग, माझ्या हॅपी बर्थडे आहे. इथे आमचा पाया पडून झालं. इथं बघ. आता गणपती बाप्पाच्या इथे पाया पडला आणि आता इथे पाया. ओम बोल की. बोल.
लागला.
एवढं गहू आणलं बॉईल करून आणि गुळ टाकून. आता गाईला इथे, हा गाईचा टोप आहे. इथे एक भेटली, अजून आहेत बाजूला. जय जय कर बाबू, खाऊ दे त्याला. ये. हा, बस बस. ही गाय तर नुसती जय जयकार की जय जयकार. हात लावा तिला. थोडस माशाने घालायला सांगितलं. गरम होता, चटका लागेल. तो टाका सगळं. असा पक्षांना ते साईडला टाकते थोडा. थोडा खाना पक्ष्यांना, थोडा खाना गुरांना, थोडा खाना माशांना, असं सर्वांना देऊन झालाय. आता संध्याकाळी माणसांना. आई गं, हे छोटा बघा मस्ती करतोय नुसतं. चला, आता जाते घरी. मंदिरात पण पाया पडून झालाय. गणपतीचं मंदिर बंद असते, तर बघते जर असला उघडा तर जाईन, नाही तर मग नाही जाणार. इथं तर पाया पडून आलोय. चला, मी झाली रेडी. आता कियूला रेडी करते आणि डेकोरेशन सुद्धा केलंय, ताईंनीच केलंय. मोठा बड्डे नाही, छोटाच आहे, घरगुती आपला. तर मोठा करीन तेव्हा तर दिसेलच, पण मोठा तेव्हा करीन जेव्हा माझ्या कियूला प्रॉपर समजेल बड्डे काय असते ते. तर डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते, थोडासाच केलंय. दोघी ताईंनी मिळून केलेलं डेकोरेशन बघा.
आणि सगळ्यात पहिले तर मी कशी दिसते ते सांगा. मी नाही ड्रेस माझा कसा दिसतोय ते सांगा. हा ड्रेस आहे ना मी गिफ्ट करायला घेतलेला, पण माझी इच्छा अशी झाली की गिफ्ट नको, हा मी मला ठेवते आणि मग दुसरावाला गिफ्ट करते. तर असे दोन ड्रेस घेतलेले मला आणि माझ्या एक बहिणीला घेतलेला. तर बहिणीचा कलर I think blue आहे आणि माझावाला ब्लॅक आहे. मस्त आहे ना ड्रेस. तर चला आता मी तुम्हाला दाखवते मी डिनरमध्ये काय बनवलंय. डिनरमध्ये सर्वांचीच आवडती अशी पावभाजी बनवली आहे. दाखवते शकल आणि सुरत. इथे बघा पावभाजी, एवढा मोठा टोप भरून पावभाजी बनवली आहे आणि एकदम गरम आहे. बटर अजून टाकायचा बाकी आहे, बटर थोडा थोडा नंतर वरती टाकेन, पण त्याच्या अगोदर एकदा तुम्हाला मिक्स करून दाखवते. वरून कोथिंबीर घातली ना त्याच्यामुळे प्रॉपर दिसत नाही. गरमच आहे अजून. चला नंतर वाढताना पण दाखवेन तुम्हाला, कारण किचनमध्ये थोडी लाईट कमी येते आणि जितका कॅमेऱ्यामध्ये कलर दिसत नाही ना तेवढा समोरून मस्त वाला कलर आलाय. आणि कियूचा ड्रेस बघा, हा वाला ड्रेस आज मी घालणार आहे त्याला. आणि थोडीशी ज्वेलरी काढली त्याच्यासाठी, म्हणजे त्याचीच ज्वेलरी काढली. हा वाला ब्रेसलेट काढला मी त्याचा, जो मी त्याला पहिल्या बड्डेला गिफ्ट केला होता. आणि ही वाली चेन जी त्याला मी होळीला गिफ्ट केली होती. आणि मला तरी असं वाटतंय शक्यतो मी हा बड्डेचं गिफ्ट काय आहे ते दाखवणार नाहीये, कारण काय माहिती आहे, दाखवलं ना की नजर पण लागते आणि आपल्याच वस्तू कॉपी करतात आणि मोठेपणा करणारी पण काही लोक असतात, अशी पण आहेत. माझ्या वस्तू तर भरपूर कॉपी होतात, भरपूर. काय काय कॉपी होते काय सांगू आजकाल. मी असो असतात काही लोक, त्यांचा आता विषय सोडून दिलेला बरा, पण कॉपी ती कॉपी असते ना. <laughs> आता मी पण शिकली थोडा बहुत बोलायला उलट सुलट, म्हणजे जसा आता जसा बोलली तसा थोडा मसालेदार. तर किवला रेडी करते. असं माझं कोणाशी काहीच दुश्मनी नाहीये, पण थोडा बहुत बोलणं पण गरजेचं असतं ना. तर चला जाते मी माझ्या कियूला रेडी करते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते माझा बाबू कसा दिसतोय ते. बर्थडे बॉय झाला इथे रेडी. इथं बघ.
बाय बाय कर, बाय बाय.
नाही पण येते करता, बोलते तरी बोलता नाहीये.
हो.
शॉर्ट व्हिडिओ घेतली.
ती केक कापतानाची.
मी तर उभे राहा मग आता.
हॅपी कर.
Happy to you, to you.
Cake Kaushik आपण आहे.
अरे ते नाही छान आहे तो.
Happy birthday. कोणच्या बर्थडे गेली हो?
माझा.
हो? कोणच्या बर्थडे?
हो, माझा आहे. माझा.
बस बस बस.
अच्छा,
फक्त फोटो काढा. हा, जे.
थोडासा खोकते तो.
बघू, घाला याला.
ये की हो? ये, योगे. खा.
बाबू, इथं, इथं बाकी हो. थोडंसं खा, थोडंसं. हा, बस, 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 बस.
ठीक आहे. थांब, काकू, काकू. ए!
बड्डे पण झाला, सगळी ज्याच्या त्याच्या घरी पण गेली आणि आवरलाय बहुतेक आमचं काम पण. आता फक्त माझी थोडीशी भांडी राहिलीत घासायची आणि पावभाजी तेवढा टोप संपला, थोडीशीच राहिली, किती राहिली ती दाखवते मी तुम्हाला. आणि केक 3 होते, 3च्या 3 केक मी वाटून टाकले कारण पोरांना खोकला होईल तेलकट खाऊन. तर चला दाखवते. इतकाच टोप राहिलाय, बाकी सगळा टोप एवढा मोठा बनवलेला संपला. आता भांडीच घासायची राहिलीत बाकी. सर्वात पहिले तर गुड मॉर्निंग, कारण कालचा ब्लॉग एंड नव्हता केला आणि कियूला पण दाखवायला नाही भेटला. तो तुम्ही डिरेक्टली बघितला असाल केक कट वगैरे करताना, तेवढाच मी दाखवीन बोलली पण काय जमला नाही कारण मी किचनमध्ये होती. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली कालची, ती म्हणजे मी ब्रेसलेटबद्दल बोलत होती ना की कियूचा ब्रेसलेट, तर मी एक सांगायचं विसरून गेलेली. तर काल त्यांनी ब्रेसलेट काय घातला पण नाही आणि त्याच्या ब्रेसलेटचं सांगत होती ना मी. तर झालं असा की गणपतीमध्ये आम्ही पहिल्याच दिवशी गणपतीच्या आमच्या इथं पाय वगैरे पडलो, जेवलो वगैरे आणि आम्ही निघलो जावेच्या इथं पाय पडायला खाडीवर. तर असं झालं कियूला दिला मी माझ्या बहिणीकडं, तिला बोलली खाली ये घ्यायला तू, ती आली खाली, कियूला दिला आणि ती गेली आणि आम्ही गेलो खाडीवर पाय पडायला. तर तिला असं जाणवला का कियूच्या हातातनं काहीतरी पडला. तर ती मला बोलली का कियूला ब्रेसलेट घातलेला का, तर मी बोलली हा घातलेला. तर बोलतो पडला बोलते. तर तिने तिथं शोधला, तिला समजला ना का काहीतरी पडला, तर तिने तिथे शोधला तर तिला तो भेटला, थोड्या वेळात तिला भेटला. तर कसं असतं माहिती आहे, कष्टाची कमाई असते ना कष्टाची, ती जात नाही कधी, पण हरामाची असते ना ती गेली असती. कष्टाची आहे ना म्हणून तो भेटला, आणि हरामाचा असताना तर गेला असता. तर हे सांगायचं होता. आणि चला सकाळचं दाखवते तुम्हाला. सकाळचे वाजले 9:10. देवपूजा पण माझी कधीच झाली, 8:30 वाजताच देवपूजा झाली. आणि ही बघा ही वाली गाडी माझ्या दिराने आणली कियूला बर्थडे गिफ्ट. आणि आतून काहीतरी ह्याच्यात आणलाय, बॅग आहे वाटतं. कोण बोलेल की काल इथे बर्थडे झाला म्हणून. वॉल बघा एकदम किती क्लीन आहे. इथे डबल टेप लावलेली आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे डबल टेप लावल्याच्या नंतर पूर्ण भिंती खराब होतात, पण ह्यांनी सकाळी पूर्ण रात्रीच बलून काढले आणि सकाळी थोडे फोडले जे राहिलेले ते, आणि सकाळी पूर्ण भिंत क्लीन केली. बघा एकदम नवीनच्या नवीन भिंत, पण बोलणार पण नाही की इथे बलून वगैरे चिपकवलेले, कारण बलून लावल्याच्या नंतर तर पूर्ण खराब होतात वॉल. हॉल तर पूर्ण क्लीन आहे. आता मी किचन दाखवते. किचन पण क्लीन आहे. भांडी वगैरे घासलेली ती लावायची आहेत आणि ते मच्छी ती आता मला बनवायची आहे.
इथे बघा, मस्त मोठे मोठे हलवे भरलेत आणि फ्राय केलेत. इथे पण दोन भरलेत आणि मस्त इथं पण फ्राय केलेत. कियूला बनवलाय बागडा फ्राय आणि इथे हे बल्ला माशाचं कालवण आणि खालते भात. हा कियूने जर नाही खाल्लं तर कियूच्यासाठी बागडा. मस्त दोनच पीस फ्राय केलेत त्याच्यासाठी. घरातील सर्व कामं पण आवरली आहेत, फक्त कियूची आंघोळ बाकी राहिली आहे. आता कियूची आंघोळ करते, जेवण भरवते त्याला. नाश्ता तर सकाळीच केला त्यांनी आणि नंतर मॅगी पण खाल्ली होती. तर चला, हा वाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते.